नमस्कार. प्रचंड लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत, त्यामुळे ही अपडेट घेऊन आलेले आहे. आणि अपडेट अशी आहे की काही कारणानिमित्त म्हणजे टेक्निकल इश्यूजमुळे आज लाडकी बहीण योजनेची eKYCची जी वेबसाईट आहे ती बंद राहणार आहे. आज कोणीही KYC करू नका. कधीपर्यंत बंद राहणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. परंतु आज जर तुमची eKYC होणार नाही किंवा पोर्टल बंद आहे तर तुम्ही काहीही चिंता करू नका. तुम्हाला जर चुकून वेबसाईट ओपन झालीच तर तुम्हाला शेवटी पोर्टलवर अशा प्रकारचा मेसेज दिसेल, जो मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेला आहे. त्यामध्ये असं लिहिले आहे, eKYC portal देखभाल आणि दुरुस्तीसाठी बंद आहे. eKYC portal आज रात्री 10 वाजेपर्यंत बंद राहणार आहे आणि 10 नंतर सुरू होईल. आज कोणीही eKYC करण्याचा प्रयत्न करू नका. बऱ्याचशा महिला आहेत त्या संध्याकाळी KYC करण्याचा प्रयत्न करतात, ते होत नाही, परंतु सकाळी केलं तर होत आहे. अशा वेळी टेन्शन घेण्याचे कारण नाही. आपल्याकडे 2 महिन्यांचा कालावधी आहे. आज जी eKYC process दुरुस्तीसाठी बंद ठेवण्यात आली आहे त्यामध्ये जर काही चेंजेस झाले तर फार बरं होईल. जसं की जर एखादा लाभार्थी अनाथ असेल तर वडील किंवा पती नसेल तर तिथे सेकंड OTP आधार नंबर टाकायचा आहे. तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडला आहे की तिथे कोणाचा नंबर टाकायचा. जर अविवाहित लाभार्थीचे वडील फार वर्षापूर्वी निधन झाले असेल तर अशा महिलांनी सेंड OTP कुठे पाठवायचा हा काही महिलांना पडलेला प्रश्न आहे. अशा लाभार्थी महिलांचा लाभ थांबला नाही पाहिजे आणि जर कोणाची KYC चुकली तर एखाद्या छोट्या चुकीसाठी त्या लाडक्या बहिणींचा लाभ थांबला नाही पाहिजे. त्यामुळे एडिटचं ऑप्शनसुद्धा दिले गेले पाहिजे. ह्या व्हिडिओमागचा हाच उद्देश होता की तुमचा वेळ वाचेल आणि नंतर पुन्हा eKYC सुरू होईल. 10 नंतर पुन्हा eKYC website open होईल आणि नाही झाली तर समजा की टेक्निकल इश्यू आहे. व्हिडिओ इथेच थांबवूयात.
काहीही डाऊट्स असतील तर खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा. Thank you for watching.